मित्रांनो, आपल्याला आज मी कुंतीच्या वाणाविषयी माहिती देणार आहे. कुंतीचे वाण म्हणजे मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुवासिनी स्त्रिया स्त्रियांद्वारे दिले जाणारे भेटवस्तूचे एक पारंपरिक स्वरूप आहे, जे माता कुंतीने मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि विजयासाठी सूर्याची उपासना करताना दिलेल्या दानावरून प्रचलित झाले, ज्यात तीळ, ऊस, बोरं, गव्हाची ओंबी, कापूस, विविध धान्ये अशा वस्तूंचा समावेश असतो आणि हे वाण वर्षागणिक त्यात एक वस्तू वाढवून वाढता वसा म्हणून दिले जाते. कुंतीच्या वाणाची पौराणिक कथा. महाभारतातील पौराणिक कथेनुसार माता कुंतीने पांडवाच्या दीर्घायुष्यासाठी आणि विजयासाठी मकर संक्रांतीच्या काळात भगवान सूर्याची उपासना केली आणि काही विशिष्ट वस्तूंचे दान केले, ज्यात ज्याला कुंतीचे वाण असे म्हटले जाऊ लागले. या परंपरेनुसार सुवासिनी स्त्रिया हे वाण इतरांना देतात, जेणेकरून त्यांनाही कुंतीच्या आशीर्वादाचा लाभ मिळावा. वाणामध्ये काय असते? हे वाण शेतात पिकलेल्या धान्यांच्या आणि इतर मौल्यवान वस्तूंच्या स्वरूपात असते. यात सामान्यतः खालील गोष्टींचा समावेश असतो: तीळ, काळे आणि पांढरे, गव्हाची ओंबी, गव्हाचे दाणे असलेली कणसं, ऊसाचे तुकडे, बोरे सुके किंवा ताजी, कापूस न विणलेला, हळदी कुंकू अशा प्रकारची वस्तू त्यात वापरल्या जातात. परंपरा आणि पद्धत. हे वाण सुगडात एक प्रकारची मातीची आणि धातूची पेटी भरून देवाला अर्पण केले जाते आणि नंतर इतर स्त्रियांना दिले जाते. या प्रथेला वाढता वसा असेही म्हणतात, कारण प्रत्येक वर्षी वाण घेणारी स्त्री पुढच्या वर्षी त्यात एक वस्तू वाढवून देते, असे परंपरेने चालत आले आहे. हे वाण आनंदाने आणि हसतमुखाने दिले घेतले जाते. महत्त्व. या वाणाचे काय महत्त्व आहे ते आपण समजून घेऊया. हे वाण म्हणजे समृद्धी, सौभाग्य आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. विशेषतः नवीन लग्न झालेल्या मुली, नवरी आणि सुनेसाठी हे वाण देणे महत्त्वाचे मानले जाते. मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर सादर करण्याची मला प्रेरणा मिळेल. जय श्रीकृष्ण.